जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चौधरवाडी येथे श्रावण यात्रेनिमित्त भव्य दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणकोणते नंदी नक्की सेमीसाठी पात्र झाले आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या चौधरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा एकादशम हिंदकेसरी बकासूर व समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई गट क्रमांक एकमध्ये पळून गटपास झाले आहेत. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा व कारुंड एक्सप्रेस चिक्या गट क्रमांक चारमध्ये पळून गटपास झाले आहेत. आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा व मुरुमकरांचा सैतान गट क्रमांक अकरामध्ये पळून गटपास झाले आहेत. मुरुमकरांचा सुंदर व बुलढाणाचा रुद्रा गट क्रमांक तेरामध्ये पळून गटपास झाले आहेत. शेवाळ्याबांचा पाकऱ्या व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन गट क्रमांक चौदामध्ये पळून गटपास झाले आहेत. सासवडचा कन्हैया गट क्रमांक अठरामध्ये पळून गटपास झाला आहे. मानगरकरांचं वादळ व द्वारलीकरांचा हारण्या सहाशे बावीस गट क्रमांक चोवीसमध्ये पळून गटपास झाले आहेत. पिंटू शेट मोडकवडके यांचा सुंदर उर्फ कॉकटेल व भावऱ्या गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये पळून गटपास झाले आहेत. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा गट क्रमांक दहामध्ये पळाला होता, मात्र तेजेची आज हार झाली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.